विठ्ठल मंदिराच्या गुप्त तळघरात सापडल्या प्राचीन मूर्ती, 12 ते 13व्या शतकातील मूर्ती असल्याचा दावा. विठ्ठल मंदिराच्या गुप्त तळघरात प्राचीन मूर्ती सापडल्या आहेत. या सर्व मूर्ती 12 ते 13व्या शतकातील असल्याची माहिती मिळत आहे. विठ्ठल मंदिरातील गुप्त तळघरात पुरातन मूर्ती सापडल्या आहेत. या तळघरात 2 व्यंकटेश मूर्ती सापडल्या आहेत. अजूनही पुरातत्व विभागाकडून तळघराची पाहणी सुरू आहे. या तळघरात मोठ्या आकाराच्या 2 व्यंकटेश मूर्ती सापडल्या आहेत. काही मूर्ती छोट्या आकाराच्या आहेत तर काही मूर्ती मोठ्या आकाराच्या आहेत. या तळघरात देवाच्या पादुका देखील सापडल्या आहेत. व्यंकटेशाच्या दोन्ही मूर्ती या 3 ते 3.5 फूट लांबीच्या आहेत. तसेच या तळघरात काही नाणी देखील सापडल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. काल रात्री मंदिराचं काम सुरू असताना गुप्त तळघर असल्याची माहिती मिळाली होती. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अद्यापही तळघरात तपासणी सुरू आहे.
जसं दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक खोली सदृश वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक 5 बाय 5 फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून 2 आणि 3 मोठ्या दगडी मूर्त्या, 2 छोट्या आणि एक पादुका अशा एकूण 6 ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. थोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल 5 पैसे 10 पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आत्ता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही. ते आधी समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल. दगडाच्या मूर्ती. हो,
ते आता बघू आपण किती वेळात.
नाही, एकदम तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू, तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणता आहे.
खाली
एक 6 बाय 6 फुटाचा चेंबर आहे.
खाली जाताना तिथे इथं सिमेंटचं बांधकाम दिसतंय, म्हणजे हे अलीकडच्या
नाही, सिमेंटचं नाही आहे, चुन्याचं प्लास्टर आहे.
चुन्याचा प्लास्टर.
हां.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.